नमस्कार शेतकरी मित्र हो, Sagar Agro Mall मध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी सागर ॲग्रोमध्ये अं, जेवढी पेरणी यंत्र मिळतात त्या सर्व पेरणी यंत्राबद्दल आम- आपल्याला थोडक्यात माहिती सांगणार आहे. आपण शेतकऱ्यांसाठी अं, सर्व प्रकारची अगदी एक फणापासून ते तेरा फणापर्यंत रोहित कंपनी, धरती कंपनीची पेरणी यंत्र वेगवेगळ्या मॉडेलमध्ये आपल्याला जशी पाहिजे त्यानुसार अवेलेबल करून दिलेले आहेत. तर आपण ते पेरणी यंत्र थोडक्यामध्ये बघूया. सर्वसाधारण जर बघितलं तर आपल्याला अं, रोहितमध्ये चार फणी, पाच फणी, सहा फणी, सात फणी, नऊ फणी, अकरा फणी असे मॉडेल जास्त चालतात. आता हे रोहित कंपनीचं एकदम हेवीमध्ये असं बनवलेलं पेरणी यंत्र आहे. सारा आहे, अं, पेटी दिलेली आहे, पाठीमागे पाच दिलेली आहे, सगळं हेवी मटेरियल बनवलेलं आहे, साऱ्याला ऍडजस्ट दिलेले आहे. असे वेगवेगळे प्रकारची तुम्हाला पेरणी यंत्र आपण अं, उपलब्ध करून दिलेले आहेत. हजर स्टॉकमध्ये सर्व प्रकारची पेरणी यंत्र उपलब्ध आहेत. आपण पाहू शकता ही रोहित कंपनीची पेरणी यंत्र आहेत. हे सात फणी आहे, हे पण हेवी मध्ये, हे लाईट वेट मॉडेल मध्ये, असे वेगवेगळे मॉडेल आपण अं, उपलब्ध. चार फणीमध्ये साडेचार फुटी फ्रेम येते, साडेपाच फुटी फ्रेम येते, पाच फणी आहे, सहा फणीमध्ये बनवलेली चॅनलवरची फ्रेम आहे, त्याला सारा आहे. यामध्ये तुम्हाला हे नऊ फणीचं सुद्धा पेरणी यंत्र कांद्यासाठी खास करून वापरलं जातं. नऊ फणी, अकरा फणी, सात फणीमध्ये कांद्यासाठी जास्त अं, याचा वापर केला जातो. अं, अशी तुम्हाला ऍडजस्टेबल सगळी अवजार आपण एका ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. अगदी एक फणापासून छोटे छोटी अं, पेरणी यंत्र किंवा मोठ्या ट्रॅक्टरला लागणारी पेरणी यंत्र आपण अं, उपलब्ध करून दिलेले आहेत. यासोबत आपण अं, धरती कंपनीचे पण कंपनीचं हे अं, पेरणी यंत्र आहे. याला स्टील पेटीमध्ये दिलेले आहे, कंपनीची फ्रेम दिलेली आहे, ह्याला ऍडजस्टेबल आहे. यामध्ये हेवी फणाचं एक मॉडेल वेगळं आहे, हे चार फणी मक्केला चालतं. अशी वेगवेगळी अं, पेरणी यंत्र आपण अं, परत हे बनवलेलं पण चॅनलमध्ये हेवी फ्रेमचं धरती कंपनीचं पेरणी यंत्र आपण अं, बनवून देतो. ट्रॅक्टरला अं, अकरा फण्याचं कांदा पेरणी यंत्र स्पेशल बनवलेलं आहे. ह्याला फायबरचा बॉक्स दिलेला आहे. खाली छोटे छोटे म्हणजे कांद्याला लागणाऱ्या कॅपॅसिटीनुसार फन बनवलेलं आहेत. एकदम इझी चालणार, अगदी पंधरा एच पीच्या पुढच्या ट्रॅक्टरला चालणार हे पेरणी यंत्र आहे. सर्व ट्रॅक्टरला तीस एच पी पर्यंत वापरू शकता. अगदी हे मोठ्या ट्रॅक्टरला सहा फणाचं पेरणी यंत्र अं, साडेसहा सात फुटापर्यंत फ्रेम येते, सारा येतो, पाठीमागं पाचशे येते. असे सर्व प्रकारचे आता हा पेरणी यंत्र आपला सीझन चालू होत असल्यामुळे जोडणीचं काम चालू आहे. फिटिंग करून तुम्हाला पाहिजे तसं पाहिजे त्या मॉडेलमध्ये आपण वेगवेगळी अं, पेरणी यंत्र उपलब्ध करून देत आहोत. भरपूर प्रमाणात स्टॉक आहे, पण ह्या वर्षी पाऊस सरासरीपेक्षा जास्त होण्याचं सांगितलं असल्यामुळे पेरणी यंत्राचं शॉर्टेज होण्याची शक्यता आहे. तरी आपण लवकरात लवकर आपल्या आवडीचं आपल्याला पाहिजे तसं पेरणी यंत्र बुक करा.
अशी वेगवेगळ्या प्रकारची पेरणी यंत्र आहेत. यासोबतच आपण इकडं पाहू शकता, ही धरती कंपनीची पण वेगवेगळी पेरणी यंत्र आपण हे वन प्लस वन मध्ये सहा फणी आहे. परत स्टीलमध्ये कॉम्बो मॉडेल येतं, पाच फणी, चार फणी, सात फणी, नऊ फणी असे धरतीचे पण वेगवेगळे मॉडेल आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहोत. हा आता अं, एक चार पाच दिवसात जोडून रेडी होईल. हे धरतीच्या फ्रेमा, रोहितच्या फ्रेमा सगळ्या आपण स्वतः बनवून पाहिजे त्या मॉडेलनुसार अं, शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहोत. ते काम करत असल्यामुळे तुम्हाला रेट, क्वालिटी याची अजिबात चिंता करायची गरज गरज नाही. आज आपल्याकडे भरपूर प्रमाणात जेवढा लागतो अं, त्या प्रमाणात स्टॉक उपलब्ध केला आहे. रोहित स्टॉक भरपूर आहे, धरतीचा स्टॉक भरपूर आहे, तरी पण शॉर्टेज होण्याची शक्यता आहे. तुम्ही लवकरात लवकर Sagar Agro mall Pandharpur येथे भेट द्या किंवा आमच्या ब्रँच करमाळा, जेऊर, टेंभुर्णी, परांडा, सांगोला या ठिकाणी भेट देऊन आपले पेरणी यंत्र लवकरात लवकर बुक करू शकता. शेतकरी मित्र हो, आता पाऊस अ, तोंडावर आलेला आहे. थोड्या दिवसात पेरणीची लगबग चालू होईल. तरी आपण आपली वेळ व पैशांची बचत करण्यासाठी तुम्ही एक वेळ आमच्या सागर ॲग्रो मॉलला किंवा आमच्या इतर ब्रँचला भेट द्या आणि आपल्या आवडीचं, आपल्याला पाहिजे तसं अ, पेरणी यंत्र आमच्याकडे होलसेल रेटमध्ये उपलब्ध आहे, तर ते अवश्य बुक करा. धन्यवाद.